उपस्थित सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेली सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी, मित्रमंडळी, आप्त सखी, आज खरं म्हणजे आनंद असा द्विगुणित होतो की महाराष्ट्राचे ज्येष्ठ संगीतकार नौशाद अली या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना बघण्याचं भाग्य पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. याच्यासारखा सुवर्णयोग दुसरा कुठं असू शकेल असं मला वाटत नाही. दुसरे, ज्या बँकेचं नाव महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर एक आदर्श बँक म्हणून पारसिक जनता सहकारी बँकेचं नाव आहे, त्या बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वच क्षेत्रामधील मान्यवर मंडळी आलेले आहेत. माझे मित्र सोन्या पाटील, त्यांना मी वाटप सम्राट म्हणतो की वाटप करायचं कुठलंही काम असेल की पहिल्यांदा सोन्या पाटलांच्याकडे नजर जाते. मला वाटलं आज ते दांडी मारतील, पण ते पोचलेले आहेत इथं. हा सुद्धा एक चांगला योगायोग आहे. पाटील साहेब म्हणजे प्रकाश पाटील आणि विश्वास थळे एका नाण्याच्या दोन बाजू. म्हणजे कुठेही एखादी स्टेटमेंट झाली की जी मी केली, त्या स्टेटमेंटला पाटील साहेबांच्याकडनं कधी विरोध झालेला नाही. एखादा निर्णय मी घेतला तरीसुद्धा त्याला कधी त्यांनी विरोध केला नाही. काही काही वेळेला त्यांच्या मनाविरुद्ध निर्णय मी घेतले आणि तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य मी पाहिलेलं आहे. आता खरं म्हणजे तसं आम्ही दोन मित्र,
तुझा चेक कर ना.
म्हणजे पदांचं जर हे बाजूला ठेवलं तर म्हणजे आमचं वागणं किंवा जे काही आमचं म्हणजे कल्चर होतं ते खूप वेगळ्या प्रकारचं होतं.
तुझा चेक कर ना, मग मला सांग जर असेल तर मी कमी करेन. लागेल
म्हणून एक दोनच उदाहरणं देईन मी, आणि कोणी कसं वागावं ते ठरवायचं असतं. दोन मित्र चाललेले होते रस्त्याने, त्यांना रस्त्यामध्ये देव भेटला. देव भेटल्यानंतर देवाने त्यांना सांगितलं की मी तुम्हाला प्रसन्न झालेलो आहे, तुम्हाला जे काही मागायचं असेल ते मागा, पण माझी एक अट आहे की जो पहिल्यांदा मागेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या माणसाला मी डबल देईन. मग दोन मित्रांच्या मनामध्ये म्हणजे निर्माण झालं की आता कसं करायचं. त्याने विचार केला की मी एक डंफर मागतो. लगेच मनामध्ये दुसरा विचार केला, त्याला दोन डंफर मिळतील, मग एक गोडाऊन मागतो. अशी प्रत्येक वस्तू त्याने टॅली केली की मी जर एवढं मागितलं, पण लगेच मनामध्ये प्रश्न यायचा की त्याला त्याचे डबल मिळतील, म्हणजे मला मिळेल त्याच्यामध्ये समाधान नव्हतं, त्याला मिळेल याचं दुःख होतं. आणि म्हणून त्याने विचार करून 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 शेवटी देवाला सांगितलं की देवा माझा एक डोळा फोड, म्हणजे त्याचे दोन्ही फुटतील. ही सुद्धा एक समाजामधली वृत्ती आहे.
आणि पाटील साहेबांनी मी आम्हाला एक दिवशी उदयबंधू यांनी सतीश प्रधान साहेबांच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि त्यावेळेला भिवंडीसाठी नवीन तालुका प्रमुख नेमायचा होता. तर मला आतमध्ये बोलावलं. मी सांगितलं की मी तालुकाभर फिरेन, मला तालुका पूर्णपणे माहीत आहे, परंतु तालुका प्रमुख प्रकाश पाटलांना करा, ते आर्थिकदृष्ट्या माझ्यापेक्षा मजबूत आहेत, तर ते निश्चितपणे चांगलं आणि आम्ही दोघेजण एकत्रितपणे काम करू, तर तुम्ही त्यांना करा तालुका प्रमुख, मी त्यांच्यासोबत काम करेन. माझ्यानंतर 15 मिनिटांनी प्रकाश पाटलांना बोलावलं की असं असं तालुका प्रमुख तुमचा नेमायचा आहे, तर तुमचं काय मत आहे? त्यांनी सांगितलं की मी बाकी तालुक्याला सगळं कव्हर करू शकेन, परंतु तालुका प्रमुख तुम्ही थळे साहेबांना करा, त्यांचा तालुक्यावर संपूर्ण हे आहे. आणि शेवटी तो निर्णय घेण्यासाठी 2 दिवस लागले. 2 दिवस निर्णय घेण्यासाठी लागल्यानंतर मला उदयबंधूंचा फोन आला की प्रकाश पाटलांना घेऊन तुम्ही पालघरला या. आता मी सकाळी त्यांना बघायला आलो, त्यांची गाडी भरलेली होती, अख्खं कुटुंब गाडीमध्ये होतं आणि ते पंढरपूरला चाललेले होते. म्हणलं पंढरपूरला तुम्ही चालल्या, पंढरपूरला तुम्ही चालल्या, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, पण पंढरपूरला जाताना पांडुरंगाला एक चांगली खबर द्यायची आहे. तुम्हाला आणि मला दोघांना बोलवलेलं आहे आणि तालुका प्रमुखाच्या म्हणजे निर्णय आहे. आम्ही दोघेही पालघरला गेलो. तर मी बंधूंना विचारलं, बंधू निर्णय झाला? तर झाला. त्यांनी विचारलं निर्णय झाला झाला, कोणता झाला माहीतच नाही पडलं. पण जेव्हा ती पाकिटं उघडली गेली, त्या पाकिटामध्ये माझं नाव तालुका प्रमुख होतं आणि त्यांचं नाव उपजिल्हा प्रमुख होतं. म्हणजे जेव्हा तुम्ही जी अभिलाषा असते ना, किंवा सतत काही गोष्टी मला मिळाल्या पाहिजेत, पहिले मिळाल्या पाहिजेत, जास्त मिळाल्या पाहिजेत. आज सगळ्या अखंड जिल्ह्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतच्या निवडणूक एकदा आम्ही सगळी मंडळी जातो त्यांना निवडून आणण्यासाठी. ज्या दिवशी ती मंडळी निवडून येतात की आम्हाला पाहिजे, आमच्या आळीला दिला नव्हता, आमच्या भावबंदकीला दिला नव्हता, ते पहिले आम्हाला पाहिजे, जास्त पाहिजे आणि लवकर पाहिजे. या अशा गोष्टी होत नाही. याच्यासाठी मनाचा मोठेपणा असावा लागतो. आम्हाला दोघांना पदं मिळाली, पण मी तालुका प्रमुख झालो, मी प्रॉपर भिवंडीमध्ये काम करायला लागलो. पाटील साहेबांना उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करायला मिळालं, ते वाडा आणि विक्रमगड या 2 जिल्ह्यामध्ये, म्हणजे त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांना काम मनाई नव्हती, पण त्यांच्याकडे दुसरा भाग दिलेला होता. तिथून कामाची सुरुवात केल्यानंतर आता म्हणजे 1-1.5 वर्षापर्यंत आमची कामाची सुरुवात चांगलीच होती. आणि मी त्यांच्याकडं विनंती अर्ज केला होता की आता मी 65 वर्षाचा झालो आहे, मला या पदावरून तुम्ही मोकळं करा, त्यांनी काही तो हट्ट सोडला नाही, मला मोकळा केला नाही आणि पुढच्या जे काही घडामोडी घडल्या त्यात आपण सगळं बघितलं आहे. मग तुम्ही एकच लक्षात घ्या आता, म्हणजे तुम्ही जीवनामध्ये कसं वागावं, त्या डोळे फोडणाऱ्या मित्रासारखं वागावं की ह्या मित्रासारखं वागावं की माझ्याऐवजी तुम्ही त्यांना द्या. ह्या दोन गोष्टी खूप विचार करण्यासारख्या आहेत. माणसाच्या आयुष्यात सगळ्याच गोष्टी येतात, भरभरून येतात. आज समजा साहेबांना भेटायला सकाळपासून लोकं आली होती, मी त्यांना रात्री फोन केला होता की मी सकाळी येतो, परंतु सकाळी ते भेटले नाहीत. मग मी माझे कार्यक्रम आटोपता आटोपता पुन्हा कोणीतरी एका पत्रकार मित्रांनी फोन केला की साहेब आल्यात, माझी भेट झाली. आता मी आलो नसतो तरी चाललं असतं, पण मी त्यांना बोललो होतो मी संध्याकाळी पुन्हा येईन. आता खरी म्हणजे माझी अडचण आहे, माझा सप्ताह आहे, कीर्तन संपत आले की संपत येते मला फोन येतात, पण कीर्तन मी पुढच्या वर्षी परत हे करेन, परंतु आज त्यांच्यासाठी मी इथं उभं राहणे गरजेचं होतं. कारण आतापर्यंत आम्ही जे काही काम केले त्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नव्हता. किंवा त्यांनी मला सांगितलं नाही एक तुम्ही असं असं काम करा आणि माझ्या पाठीमागून त्यांनी काहीतरी म्हणजे वेडंवाकडं केलं असं कधी घडलं नाही. जे काही केलं ते स्वच्छ मनाने केलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला दोघांनाही कुठल्याही प्रकारचा आमच्या जीवनामध्ये जे काही केलं त्याच्याबद्दलचा पश्चाताप नाही, त्यांनाही नाही, मलाही नाही. यापुढे पाटील साहेब तुम्हाला परमेश्वर उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो, कारण समाजाला तुमची गरज आहे. राजकारणाला तुमची गरज आहे की नाही हे काही मी बोलू शकत नाही, कारण राजकारणामधले आपले मार्ग एक होते, त्या मार्गाला आता फाटा फुटलेला आहे. परंतु समाजाला तुमची गरज आहे आणि त्या समाजासाठी तुम्ही काम करायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्या कामामध्ये तुम्हाला ज्या ज्या वेळेला माझी आठवण पडेल त्या त्या वेळेला तुम्ही फक्त आवाज द्या, मी तुमच्यासोबत असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.